ठाकरे, राज्याध्यक्ष, PraharShikshakSanghatana. या ठिकाणी अमरावती विभागातील जिल्हा परिषद खाजगी अंतर्गत कार्यरत शिक्षकांच्या प्रलंबित समस्या घेऊन आम्ही या ठिकाणी हे आंदोलन करतो आहोत. आंदोलनाची भूमिका ही जवळपास दोन वर्षापासून या स सर्व समस्या प्रलंबित असल्यामुळं आणि वारंवार निवेदनात प्रशासनाला देऊनही समस्या सुटत नसल्यामुळं ही भूमिका आज घ्यावी लागली. या ठिकाणी आम्ही साखळी उपोषण आज आज आणि उद्या करतो आहे आणि आम प्रशासनानं याची दखल जर घेतली नाही तर येणाऱ्या तिसऱ्या दिवशीपासून आम्ही आमरण उपोषणाची देखील भूमिका या ठिकाणी घेणार आहोत. तर अतिशय महत्त्वाच्या या ठिकाणी मागण्या आम्ही घेतल्या आहेत, ज्यामध्ये प्रमुख मागणी आमची ही पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे, जो ग्रामीण शिक्षण व्यवस्था मोडीत काढणारा आहे आणि विद्यार्थी ग्रामीण विद्यार्थ्यांचं शिक्षण व्यवस्था संपवणारा तो शासन आदेश आहे, तो शासन आदेश तत्काळ रद्द करण्यात यावा ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. आणि त्यासह एकूण पंचवीस सव्वीस मागण्या आमच्या शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या संदर्भात या ठिकाणी.
प्रहार शिक्षक संघटनेचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय, सर्वांना वेतन श्रेणी सरसकट. शाळा वाचवा, शिक्षण वाचवा, शाळा वाचवा, शिक्षण वाचवा.